एरंडवणे ज्येष्ठ नागरिक संस्था विरंगुळा केंद्र यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांच्या caram स्पर्धेचं आयोजन 25 ते 27 जानेवारी 2013 या कालावधीमध्ये एरंडवणा येथे करण्यात आलं होतं. एरंडवणे ज्येष्ठ नागरिक संस्थेने भरवलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या caram स्पर्धेत महिला आणि पुरुष सुमारे 200 स्पर्धकांनी सहभाग घेतला. यंदा या स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे. दिवसेंदिवस या स्पर्धेत नागरिकांची वाढ होताना दिसते. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप असतं.
गेले 3 वर्ष आम्ही एरंडवणा ज्येष्ठतर्फे या spardha घेतोय, महिला आणि पुरुषांच्या ज्येष्ठांच्या. प्रत्येक वर्षी त्याचा रिस्पॉन्स वाढतच चाललाय. यावेळेला 200च्या आसपास आहेत, महिला 32 आहेत आणि पुरुष वयोगटात 66च्या पुढचे 96 एंट्रीज आहेत आणि 56 ते 65 मध्ये 64 एंट्रीज आहेत. आणि spardha गेले तिन्ही वर्षात बघितलं तर ह्यावेळेची फार तुल्यबळ spardha अशी जाणवते सगळ्याच खेळाडूंना.
यावेळी स्पर्धकांशी संवाद साधला असता ते म्हणाले, या स्पर्धेत आल्यानं आनंद मिळतो. त्याचप्रमाणे या माध्यमामुळे कलागुणांना वाव देण्याचं हे चांगलं व्यासपीठ असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सेमीफायनलला आलेलो आहे, तर बघू काय होते ते. आणि इथलं वातावरण खेळीमेळीचं आहे, सगळं लोक चांगले आहेत. या वयात खेळताना फारच छान वाटतं, कारण पूर्वी खेळायचो मी, पण आता स्पर्धात्मक आता गेले 3-4 वर्षात सुरू केलेलं आहे. पण बाहेर कुठे खेळायला जात नाही, आपल्या इथल्या इथेच जर मॅचेस असल्या तर सिनियर सिटीजनच्या ह्याच्यात खेळतो.